संभाजी महाराज की. का गडबड आहे, दगड घालतेली त्याच्यावर. उतर खाली, उतर. मराठा बनवला तू. मराठा नाही ना, खाली ये ना.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. सकल मराठा समाज तांबवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर टेंभुर्णी कुर्डुवाडी रोडवरील MIDC चौक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना गोरख खटके सर म्हणाले की मनोजदादा जरांगे पाटील मागील 11 दिवसापासून सगळे सोयरे बाबतीत धनादेश त्वरित काढावा म्हणून एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्याच पाठिंबा म्हणून आज रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये. यावेळी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PSI Shri More साहेब यांना समाजाच्या विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी संघर्ष योद्धा, क्रांती योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सकल मराठा समाज तांबवे व MIDC परिसरातील सर्व मराठा बांधवांच्या वतीनं आपण या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करीत आहोत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 10-11 दिवसापासून विना अन्न पाण्याचं आमरण उपोषण करीत आहेत. तरी या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आतापर्यंत त्या आंदोलनाची कुठलीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही. तरी सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आज कोट्यावधीच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये धडकलेला असताना आपण त्या ठिकाणी जे जे काही मागण्या मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांनी मांडल्या होत्या आणि त्या संदर्भात जे काही आपण मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देऊन मराठा समाजाची आपण या ठिकाणी घोर फसवणूक केली, कारण आतापर्यंत सरकारने कुठलाही त्या बाबतीतला अध्यादेश काढलेला नाही. तरी लवकरात लवकर सरकारने त्याची दखल घेऊन अध्यादेश पारित करावा व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, हीच या निमित्ताने मी मागणी करतो. व या बारसकर सारखे जे काय गांडूच्या अवलादी आहेत, त्या अशा पिलावळी निश्चितपणानं जर ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठं त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तांबवेकर त्याला ठेचून काढल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच.